चोरी चोरी चुपके चुपके आता नाही, जनतेला जाग आली. राहुल गांधींचा मतचोरीवर व्हिडिओ जारी. निवडणूक आयोगाला मतचोरीवरून पुन्हा घेरलं. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी पुन्हा एकदा मतचोरीवरून निवडणूक आयोगाला घेरलं आहे. आज शनिवारी त्यांनी सोशल मीडियावर बेपता मत या कॅप्शनसह एक व्हिडिओ शेअर केला. मात्र त्यात निवडणूक आयोगाचा उल्लेख नव्हता. त्यांनी लिहिलंय की चोरी चोरी चुपके चुपके आता नाही, जनता जागी झाली आहे. आणि यानंतर काँग्रेसने इंस्टाग्रामवर लिहिलंय की तुमच्या मताची चोरी म्हणजे हक्कांची चोरी आहे. चला आपण सगळ्यांनी मतचोरी विरोधात आवाज उठवूया आणि आपले हक्क वाचवूया. एक व्यक्ती पोलीस स्टेशनमध्ये पोहोचते, ती घोरणाऱ्या पोलिसाशी बोलतो, सर मला तक्रार लिहायची आहे. पोलीस म्हणतो, अरे जरा तुम्हाला इथे तक्रार लिहिली नाही तर तुम्ही काय कराल? मग ती व्यक्ती म्हणते की मला चोरीचा अहवाल लिहायचा आहे. पोलीस म्हणतो, अरे काय चोरीला गेले ते? तरी ती म्हणते, सर मत चोरीला गेले. त्याचे मत चोरीला गेलं आहे. तो अधिकाऱ्यांना सांगतो की लाखो मते चोरीला जात आहेत. त्यामुळे पोलिसांना प्रश्न पडतो की त्याचे मतही चोरीला गेलं आहे का? हा एक मिनिटाचा व्हिडिओ आहे. Bureau report, SBN Marathi, Delhi.